या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ग्रामीण कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देणारा दुग्ध व्यवसाय हा एकमेव शाश्वत पर्याय असून जिल्ह्यातील सुमारे साडेआठ लाख पशुधन जिल्ह्याच्या अर्थकारणाला मोठी गती देत असल्याचं प्रतिपादन राज्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. शासकीय विश्रामगृह येथील राजर्षी शाहू सभागृहात पशुसंवर्धन विभागामार्फत आयोजित पशुधनातील संतुलित आहार व वैरण पिकांच्या लागवडीबाबत तांत्रिक मार्गदर्शन कार्यशाळा आणि वैरण बियाणे वाटप कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मार्गदर्शन करताना पालकमंत्री आबिटकर म्हणाले की, दुग्ध व्यावसायिकांना गतीने प्रगती करण्यासाठी अशा तांत्रिक कार्यशाळांमधून मार्गदर्शन मिळणे आवश्यक आहे. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत चारा उत्पादन कार्यक्रमातून जिल्ह्यात शंभर टक्के अनुदानावर वीस हजार पशुपालकांना मका, ज्वारी आणि बरसीम यांसारख्या वैरणीचे बियाणे मोफत दिले जात आहे. या योजनेसाठी चार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून ऑक्टोबरमध्ये ऑनलाईन प्रक्रियेद्वारे निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या जवळच्या पशुवैद्यकीय संस्थेत कागदपत्रांची पूर्तता करून हे बियाणे उपलब्ध होईल. या बियाणे वाटपामुळे पशूंना सकस चारा आणि मुरघासासाठी मदत होणार आहे. भविष्यातील दुग्ध व्यवसाय वाढीसाठी कष्टाळू शेतकऱ्यांची जिल्ह्याला गरज असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते बियाणे वाटप करून योजनेचा शुभारंभ करण्यात आला. याच कार्यक्रमात केंद्र शासनाचा मानाचा राष्ट्रीय गोपाळरत्न पुरस्कार चिखली येथील अरविंद यशवंत पाटील यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर महेश शेजळ, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रमोद बाबर यांच्यासह जिल्हाभरातील दुग्ध व्यावसायिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.